तळदेव एज्युकेशन सोसायटी अंतर्गत मातृपितृवंदना सोहळा आपटी हायस्कूल आपटी येथे पार पडला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष किसन जाधव, संचालक शेलार, सौ शेलार मॅडम, प्राध्यापक प्रवीण जाधव सर, विद्यार्थी व पालकवर्ग उपस्थित होता. या कार्यक्रमाची संकल्पना शिंदे सर यांच्या माध्यमातून तळदेव या ठिकाणी सुरू झाली आहे. सर्व तळदेव अंतर्गत शाखेमध्ये हा उपक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे मुलांच्यावर आजच्या काळात चांगले संस्कार व्हावेत हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. पालकांचे पूजन करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या हातून घडलेल्या चुका माफ करा, इथून पुढे माझ्या हातून काही चुका होणार नाहीत असे विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले.
देवाची पूजा कसं करतो? प्रथम हळद लावायची पायांना, कुंकू लावायचं. आणि
सध्या मी तळदेव एज्युकेशनच्या हायस्कूलच्या आपटी हायस्कूल आपटी या शाखेमध्ये आहोत. गेल्या वर्षापासून या तळदेव या ठिकाणी मातृपितृवंदना हा कार्यक्रम होत असून एक मुलांना चांगल्या प्रकारे संस्कार देण्याचं काम या शाखेमधून होत आहे. या कार्यक्रमाचं उद्दिष्ट असं आहे की मुलांनी मातापित्याची पूजा करणे आणि काही झालेल्या चुका माफ करणे पालकांनी, असा उद्दिष्ट होतं. नक्कीच या कार्यक्रमातनं एक मुलांवरती चांगले संस्कार होतील. या शाळेचे संस्थेचे अध्यक्ष आहेत किसनदादा जाधव. दादा, काय सांगाल, या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय आहे?
गेल्या वर्षी तळदेव शाळेमध्ये एक मातृपितृ वंदना असा एक शिंदे सर आमचे होते, त्या ठिकाणी आपणही हजर होतात आणि त्या ठिकाणी एक वेगळा विशिष्ट कार्यक्रम करण्याचं जमलं होतं आणि त्या ठिकाणी तो कार्यक्रम केला आहे.
बंद.
पण त्यानंतर आमचे DK Jadhav यांनी प्रयत्न करून किंवा तेव्हा आमचे शेलार साहेब असेल ते असतील, आमचे सगळे लोक संचालक येऊन एकत्र येऊन हा प्रकार सगळीकडे नववी शाळेतनी प्रसारित करावा अशा प्रकारचं काम सुरू केलं. आणि आजचा तिसरा दिवस आहे आमचा, तिसरी वेळ आहे की अशा मुलांना प्रत्येक ठिकाणी 9 हायस्कूल आमची आहेत सगळी, आपली सगळी सगळ्यांची, त्या शाळेमध्ये शिकत असलेली मुलं आणि मुली यांच्यावर संस्कार करण्याकरता ह्या कामकाज सुरू केलं आहे. आणि ते भविष्यकाळामध्ये मलाही वाटते, खात्रीने वाटते की ज्यावेळेला आम्ही सुरुवात करतोय काम त्यावेळेला त्या सगळ्या मंडळींना, म्हणजे मुलांना मुलींना घेऊन सगळ्यांना त्यांच्यावर संस्कार करतो आणि ते संस्कार झाल्यानंतर आपल्या आईवडिलांची एक मातृपितृ वंदना असा एक कार्यक्रम सुरू केलेला आहे.
धन्यवाद. तर हे होते अध्यक्ष साहेब. या ठिकाणी या शाळेत व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेलार साहेब आहेत. शेलार साहेब, अतिशय मुलांना चांगलं एक रडताना पाहतात, कसं वाटतंय?
आपला समाज जो आहे हा फार पुढारलेला नाही आणि तरीसुद्धा आपल्या समाजात नवीन जी मुलं आलेली आहेत, या शाळेत शिकतायत, ते शिकत असताना आपल्या आईवडिलांचे कष्ट त्यांनी सतत स्मरण ठेवलं पाहिजे, त्यांची सतत आपण पूजा केली पाहिजे आणि आपलं आयुष्य क्रमण करत असताना आपण चांगल्या लोकांची संगत केली पाहिजे. आपल्याला जे शिक्षक आहेत ते आपला विद्यादान करत आहेत त्याचा चांगला फायदा घेतला पाहिजे आणि भविष्यामध्ये आपण कुठच्या तरी मोठ्या पदावर विराजमान व्हायला पाहिजे. जरी मोठ्या पदावर जरी गेलो तरी आपल्या संस्कारक्षम असलं पाहिजे. आपल्या आयुष्यात जे काम असेल ते अतिशय मेहनतपूर्वक करून आपलं कुटुंब चांगलं ठेवलं पाहिजे, सदृढ ठेवलं पाहिजे. आपल्या कुटुंबात सतत आनंद असला पाहिजे, घर खेळतं असलं पाहिजे. अशा प्रकारची आमच्या संस्थेची एक संकल्पना आहे आणि त्या दृष्टीनं आपण पुढे चालत आहोत.
काही मी पालकांच्या प्रतिक्रिया जाणून गेल्या. काही हा कार्यक्रम कसा वाटला, काय सांगाल का? हा कार्यक्रम पाहताना काही पालक मोकलेले त्या कार्यक्रमाला, या कार्यक्रमाला आपण आपली प्रतिक्रिया.
हा कार्यक्रम पाहून आम्हाला भरपूर म्हणजे छान वाटला कार्यक्रम. आणि कसं आहे, सर्व पालकांनी या कार्यक्रमासाठी आलं पाहिजे. मुलांचं आपलं कार्यक्रम हा चांगला शाळेत एखादा कार्यक्रम होतो, तिथं सहकार्य केलं पाहिजे, आलं पाहिजे, एवढं मी सांगतो.
शाळेचे मुख्याध्यापक आहेत सर, एक चांगला कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला.
असे कार्यक्रम प्रत्येक शाळेत होणे गरजेचं आहे
मोठ्यानं बोला, इकडे बघा.
आणि यासाठी संस्कारक्षम विद्यार्थी नक्कीच घडेल. त्यामुळे असे कार्यक्रम सर्वत्र होणं आवश्यक आहे.
तर निश्चितच ह्या होत्या प्रतिक्रिया. असे कार्यक्रम जर झाले तर निश्चितच मुलांमध्ये फरक पडेल, आपल्या आईवडिलांना एक चांगला संस्कार मिळतील, आईवडिलांकडून शिक्षकाकडून चांगले संस्कार मिळतील आणि समाजात असे कार्यक्रम होणे खूपच आवश्यक आहे. कॅमेरामॅन संजय मालुसरे, मी संतोष मालुसरे.
आठवी आज येथे साजरा होणारा हा कार्यक्रम, ज्याचं नाव आहे मातृपितृवंदना, हा कार्यक्रम आपल्या संस्थेमार्फत आहे, होणार आहे, झाला आहे. आज आपल्या माता पित्यांची सेवा करण्याचे मला भाग्य मिळाले, म्हणून मी संस्थेला आणि आपल्या हायस्कूलचे शतशत आभार मानतो. आपल्या मातापित्यांची सेवा करणे, आपल्या मातापित्यांची सेवा करणे हे आपले धर्म आहे. आजच्या काळात आत्ताच्या पिढीत मातापित्यांची सेवा तर सोडा, आईवडिलांना मानसन्मानसुद्धा देत नाहीत. याच्यामुळे संस्थेला या बाबीची जाणीव झाली आणि या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले. आणि हा कार्यक्रम फक्त शाळेपुरते किंवा संस्थेपुरतं सीमित न राहता हा कार्यक्रम संपूर्ण जगात साजरा व्हावा अशी मी अपेक्षा करतो.
मी आज या कार्यक्रमाबद्दल माझे मनोगत व्यक्त करणार आहे. मला या कार्यक्रमात आईवडिलांचे महत्त्व कळले. म्हणतात ना, आई स्वामी तिन्ही जगाचा, तरी आई विना भिकारीच असतो. देवाने सगळ्यांनाच आई वडील दिले नाही आहेत. ज्यांना आई वडील नाही आहेत ना त्यांना विचारा आई वडिलांचे महत्त्व काय असते. आपल्याजवळ आपले आई वडील असले की आपल्याला महत्त्व कळत नाही.
आपल्या त्या आपल्या पदरात घेतात. कधी कधी त्या आपल्याला सांगतात तरी की त्यांना वाटतं आपल्या आपल्या मुलांकडून ती परत चूक झाली नाही पाहिजे. मी आजपासून असा प्रयत्न करेन की माझ्यामुळे माझ्या माझ्यामुळे माझ्या आईवडिलांना काही दुःख होऊ नये.